जमिनीच्या भांडणाचे प्रकरण म्हणजे जमिनीच्या वादाचे प्रकरण देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घडतात. विशेष म्हणजे या महाराष्ट्रामध्ये तर बऱ्याचशा केसेस तुम्हाला गावपाड्यावर किंवा शहरी भागामध्ये सुद्धा अशा आढळून येतात की जमिनीचे भांडणं आहेत, शेताच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात, रजिस्ट्रीच्या संदर्भात बऱ्याचशा गोष्टी असतात. असंच एक घटना लातूर तालुक्यातील भोसा या गावची आहे. यामध्ये भारत दत्तात्रय भोसेकर यांच्या आणि त्यांच्या भावामध्ये काही कारणास्तव जमिनीच्या प्रकरणामध्ये वाद आहेत. आता नेमकी घटना काय आहे आणि काय नेमकी अडचण आहे हे सुद्धा आपण ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी कोर्टामध्ये अपीलसुद्धा केलेलं आहे की आमचं हे जमीन होती, आमच्या खानदानातली जमीन होती आणि एकत्रित जमीन होती, परंतु याचं वाटणीपत्र झालेलं असताना सुद्धा ती त्यांच्या नावावर करून दिलेली नाही आणि त्यांना आता त्याचा लाभसुद्धा मिळत नाही बऱ्याच दिवसापासून. काय नेमकं प्रकरण आहे आपण जाणून घेऊयात. मला सांगा पहिल्यांदा की काय नेमकं प्रकरण होतं, तुम्ही कधी ही जमीन खरेदी केलेली आहे सगळी?
1996ला जमीन खरेदी झालेली.
कोणी केलेली आहे खरेदी?
ही वडिलांनी खरेदी केली.
तुमच्या वडिलांनी. मग कोणाच्या नावावर केली होती जमीन?
ही थोरला घर करता असल्यामुळे हे थोरल्याच्या नावे केलेली आहे, शाहूराज दत्तात्रय भोसेकर.
त्यांच्या नावावर केली होती.
हां, त्यांच्या नावावर केली. आम्ही मग त्याच्यानंतर वेगळं राहायचा प्रयत्न चालू झाला 2005पासून.
मग काय नंतर प्रकरण झालं सगळं? बर बर बर.
मग ते 2005ला ते दोघंजण, बारके दोघंजण, धनंजय भोसेकर आणि दौलत दत्तात्रय भोसेकर हे दोघंजण विभक्त झाले.
हम्म, हम्म,
ह्याच्या मुली लग्नाला आल्यामुळं ह्यानं म्हणलं माझ्या मुली लग्नाला आल्यात, मी कसं करू आता.
हम्म, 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 हम्म,
बाबा म्हणलं तुझ्या मुलीचे लग्न होईपर्यंत मी नाही बाजू देत, म्हणून त्याच्या मुलीचे लग्न होईपर्यंत मी थांबलो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग थांबल्यानंतर पुन्हा 2015ला दे बाबा म्हणलं माझी मला.
हम्म, हम्म, बर.
2013मध्ये वाटणीपत्र झालं पुन्हा सगळ्यांचं.
हम्म, हम्म, बर.
वाटणीपत्र झाल्यानंतर ते वडिलाच्या नावावरली प्रॉपर्टी होती ती बारक्या दोन्हीच्या नाव हिशाला दिली आणि ह्याच्या नावे असलेली आम्हा दोघांच्या नावे ठेवण्यात आली.
हम्म, हम्म, बर. मग चौघ भाऊ आहेत का तुम्ही?
आम्ही चौघजण भाऊ.
बर बर. हां हां हां.
मग ती देतो म्हणला, आता सध्या पैसे नाहीत, मी करून देतो तुला, माहिती सध्या होऊ देत नाही.
हम्म, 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 हम्म,
मग माहिती सध्या होऊ देत नाही म्हणल्यानंतर गप बसलो मी. मी सही देना गेलो त्या टायमाला, कारण माझ्या नावावर लगेच करा.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
मग मी सही देना गेल्यावर म्हणले दे म्हणला सही, मी तुला माहिती सध्या होऊ देत नाही, करून देतो.
हम्म, हम्म, हम्म,
मग देतो म्हणल्यानंतर मी चार माणसांनी सांगितल्यावर ऐकलं.
हम्म, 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 हम्म.
ऐकल्यानंतर केली त्या दोघांच्या नावाची तरी झाली, फोड झाली. वडिलाच्या नावावर जमीन धनंजय दत्तात्रय भोसेकर आणि दौलत दत्तात्रय भोसेकर या दोघांच्या झाली आणि शाहूराज दत्तात्रय भोसेकर यांच्या नावावर माझा हिस्सा दाखवला होता 1 हेक्टर 2 आर.
बर. हम्म, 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 हम्म. बरोबर.
तो आजपर्यंत बी तो दिला नाही.
हम्म, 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 हम्म,
मग आता दिना गेला, तो बायको पोराच्या नावावर पळवायचा प्रयत्न करायला लागला.
हम्म, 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 हम्म,
म्हणून मी काय केलं, पुन्हा तहसीलमध्ये ती वाटणीपत्रा स्टॅम्प तहसीलमध्ये दाखल केला आणि तहसीलमध्ये दाखल केल्यानंतर तिथं पुन्हा ह्यानं बायको पोराच्या नावावर पोटगीचा दावा टाकून घेतला स्वतःच्या अंगावर.
हम्म, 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 हम्म. बर बर.
लोकन्यायालयामध्ये दावा टाकून निकाल घेतला, म्हणजे लोकन्यायालयातून निकाल घेतला त्यानं.
हम्म, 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 हम्म. बर बर.
निकाल घेतल्यानंतर तहसीलमध्ये आणून दावलं की ह्यांचा अधिकार नाही, चुलत्याचा अधिकारच नाही. पुन्हा पोरं म्हणाली, बायको म्हणाली ह्यांचा अधिकार नाही, आमच्या बापानं खरेदी केली.
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा हे बी म्हणायला माझी खरेदी आहे, ह्याचा काही संबंध नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
मग तिथून त्यांच्या ते तशा बोलण्यामुळं त्या कोर्टातून निकाल आणल्यामुळं तहसीलदारांनी त्यांच्यासारखा निकाल दिला.
बर बर.
मी तिथून उचलला आणि कलेक्टर ऑफिसला उपविभाग अधिकाऱ्याकडं अपील केलं आणि कोर्टात ही दिवाणी दावा वाटणीचा देऊन टाकला मी.
बर बर.
मग त्यांनी ती जमीन पळवली बायको पोराच्या नावावर. पुन्हा देतो देतो म्हणीत फेर बी ओढून घेतला बायको पोराच्या नावावर, ह्या तारखेला देतो त्या तारखेला देतो म्हणून. मग काय दिलेली नाही. मग आता उत्पन्न तर खाऊच देणार गेलं त्याच्यातलं. मी सालभर कष्ट करतोय, तिथं ऊस झोपतोय, सगळं करतोय आणि आयतो उत्पन्न खात होती का तर माझ्या नावाचा सातबारा आहे, माझी मालकी आहे म्हणून उत्पन्न ऊस त्याच्या नावावर जातो, बिल त्याच्या नावावर येते, सोयाबीन विकलं त्याच्याच नावावर, मला काहीच नाही.
मग आता नेमकं आता काय प्रकरण आहे ऊसाच्या संदर्भात? मी ऐकलं होतं, ते काय आहे प्रकरण?
ऊसाच्या संदर्भात आता ऊस दोघाचा आहे, मग आता दोघाले बिल मिळावं लागेल ना त्याचं. दोघाले बिल तर मिळावं लागेल, वाटणी करून द्यावी लागेल. ह्याच्यासाठी मी कारखान्यावर अर्ज दिला होता.
बरं, कुठल्या कारखान्याला जातो तो ऊस?
विकास कारखान्याला जातो.
विकास कारखान्याला.
हां.
बरं, मग विकास कारखान्याची टोळी आता आली का तोडायला?
विकास कारखान्याचे 15/1ला टोळी आली होती.
बर बर
15/1/2024ला तो मशीन आली होती.
बर.
मग एक टेलर भरलं, मग बंद केल्यानंतर त्यांनी बंद केलं आणि गेले.
ओके.
त्याच्यानंतर आता टोळी घेऊन आलेत.
बर.
आज 13 तारखेला समजा टोळी घेऊन आली तिथं, ती ऊस तोडायला लागली. ऊस तोडायल्यानंतर मी म्हणलं ऊस वांद्यातला ऊस तोडू नका. तू कारखान्यावर अर्ज दिलास, तू कारखाना तूच बघून घे, इकडं आमच्याकडे यायची गरज नाही, माझा नावाचा सातबारा, तुझा काय संबंध आहे शेतात यायचा.
अच्छा, असं म्हणले का त्यांनी?
हां, असं म्हणालेले. मग आता लेबर त्यांच्या संपर्कातले, ते ड्रायव्हर असल्यामुळं ट्रकवर इकडे तिकडे फिरलेले कारखान्यावर, ते लेबर सध्या ऐकायला तयार नाहीत.
Okay okay okay.
जावा म्हणले तुम्हाला कुठं काय करायचं ते करा, साहेबांना आम्हाला तोड दिली, आम्ही तोडू.
आता तुम्ही अर्ज तुम्ही दिलाय कारखान्याला, तर मग कारखान्यानं इथं आल्यानंतर तुम्हाला कॉल वगैरे संपर्क केला का काही?
काहीच नाही, संपर्क काही केलेला नाही,
म्हणजे आता दुसऱ्या वेळेला काही संपर्क वगैरे केला नाही त्यांनी?
काहीच नाही. पहिल्या वेळेस बी केलेला नव्हता.
बरं, हां हां हां.
मला समजल्यानंतर मी शेतात गेलतो,
अच्छा, okay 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 okay.
त्यांनी पहिल्या वेळेस बी संपर्क केला नाही माझ्याशी, आता बी केला नाही.
मग तुमचं वाटणीपत्र कुठल्या साली झाले म्हणलं तुम्ही?
2013मध्ये झाले, पोलीस स्टेशनमध्ये झाले ते.
मग आता 2024 चालू आहे, पोलीस स्टेशनमध्ये झाले.
हो,
2024 चालू आहे आता सध्या. आणि मग एवढ्या वर्ष का तुम्ही तरी थांबलात समजा?
त्यानं देतो म्हणायचं, पोरीचे लग्न होईपर्यंत 4-5 वर्ष गेले. मग बाहेर प्रकरण जाऊ नये म्हणून मी घरातली घरात म्हणायचं, अरे ते मोदीचे पैसे मिळायला लागले, जास्त त्याच्या नावावर करून टाकावं. हो म्हणायचं, करू की आता सोयाबीन निघाल्यानंतर करू की. मग सोयाबीनचं मग विकलं की पुन्हा काय झालं तर म्हणायचं आता ऊसावर करू की, ऊसावर करू म्हणायचं, आता ही खाता बियामध्ये पैसे गेले सोयाबीनचे, ऊसाचे बिल आल्यावर करू.
ओके ओके okay. बर बर.
असे 5 वर्ष घालवली.
मग शेवटाला माझ्या मुलीचं लग्न जमलं. मग मुलीचं लग्न जमल्यानंतर तारीख काढली, सगळं केलं. म्हणला माझ्याच्यानं काही देणं बी होत नाही, बघणं बी होत नाही, तुझा मार्ग तू बघायचा. आता माझे पैसे तर काहीच नाही, कारभार ही मी द्यायचे कुठले?
बरोबर.
मग ह्याच्याकून त्याच्याकून लोकांकडून बघून काही केले, त्यानं बी काही दिले, भांडे घेऊन दिले आणि 2 तोळे सोने घेऊन दिलं मुलीच्या लग्नात. बाकी तरी तुमचा मंडप नाही, बँड नाही, अगर कुठलंच काही नाही पुन्हा.
बरं, मग आता त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? आता जमीन तुम्ही मागताय तर काय म्हणणं आहे ते?
आता जमीन बायको पोराच्या नावावर पळवली, तुझा काय संबंध आहे म्हणते. तुझ्या पोराची जमीन देत असलास तर जमीन देतो, नाही तर देत नाही.
अच्छा, ओके.
आता माझा पोरगा म्हणतोय माझा बाप असतर काय संबंध आहे, पैसे मी दिलेत.
त्या जमिनीचं काय मग दुसरी जमीन खरेदी केलेली आहे का?
हां, दुसरी जमीन खरेदी केलेली आहे. ती पोरानं पैसे दिले, पोरानं खरेदी केली, त्याच त्याच्या नावावर केली.
अच्छा अच्छा अच्छा.
मी खरेदी केली असती तर माझ्या नावावर झाली असती. अगर ह्यांनी खरेदी केली असती तर माझ्या नावावर झाली असती. माझ्या डायरेक्ट पोराच्या नावावर कशाला करते ती?
बरं, आता या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही एक कोर्टामध्ये पण एक दाखल केले, ह्याचं अपील केले, तर ते काय नेमकं कोर्टामध्ये दाखल केले तुम्ही?
हो. आता कोर्टामध्ये वाटणीचा दावा दाखल केला, माझा भाऊ हिस्सा मला मिळावा असं म्हणून शिनी मी दावा दाखल केला तिथे.
बरं बरं बरोबर बरोबर.
मग ती दावा दाखल केल्यानंतर त्यांनी 3 महिने झालं तारखेला नाही, वकील बी नाहीत आणि ती बी नाहीत, हजर नव्हते.
बरं बरं. हां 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 हां.
मग मी स्टेसाठी अर्ज कोर्टासमोर दीपावलीच्या अगोदर ठेवलेला आहे.
कसला स्टे तुम्हाला पाहिजे होता म्हणजे?
ही मला जमिनीत येऊ दे ना, ही उत्पन्न काढून खायला लागलं सगळं.
हां हां, ओके ओके. हां हां.
विहीर पाडली मी, मला पाणी प्यायला मोत आलाय मी.
मग तुम्ही जे दावा दाखल केला त्याच्या संदर्भात काही स्टे वगैरे त्या समोरच्या पार्टीने केला आहे का नाही? काही दाखल केलं का नाही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही केलेलं.
काही नाही केलं बरं बरं बरं. आता काय?
आता मी स्टेचा अर्ज दिल्यानंतर त्यांनी पुन्हा स्टेचा अर्ज दिलाय,
अच्छा, बरं बरं. त्याच्यावर काय आणखी स्टे भेटला नाही ना?
नाही भेटलेला. आता कोर्टानं उद्या 20 तारीख ठेवली स्टेसाठी.
बरं, मग आता ओके ओके. त्याच्या आधीच हे ऊस तोडायचं काम चालू आहे.
हां, ऊस तोडायचं काम चालू केले त्यांनी अगोदरच.
बरं बरं. म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला कारखाना पण साथ देईना झालाय आणि हे पण त्रास देत आहे समजा, असं म्हणणं आहे तुमचं.
कसं असतं, ज्याचे पैसे आहेत त्याच्यासारखा कायदा चालते म्हणायचं. सध्या गरिबाचा कायदा नाही. रोजगार करायचा किती आणि भांडायचं किती सांगा.
बरोबर.
प्रकरण लय अवघड आहे.
मग आता काय तुमचं सरकारकडे मागणी असणार आहे या माध्यमातून?
काय नाही, माझी वाटणी माझी मला माझा हिस्सा लिहून दिलेला आहे वाटणी पत्र आधारे, ते वाटणी पत्र आधारे माझी मला हिस्सा मिळावा फक्त, माझं बाकी काही नाही. आणि गेलेल्या उत्पन्नातलं निम उत्पन्न माझी मला मिळावं.
तुमची नुकसान भरपाई पण म्हणू शकतो आपण.
हां, नुकसान भरपाई पण मिळावी.
बरं. भोसा गावचे भारत दत्तात्रय भोसेकर यांच्याविषयी आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की त्यांना कशा पद्धतीचा त्रास होतोय आणि वाटणीपत्र झालेलं असताना सुद्धा त्यांच्या हक्काची जमीन त्यांना भेटली नाही आणि त्याच्यामधले उत्पन्नसुद्धा त्यांना मिळत नाही. त्यामुळं बऱ्याचशा अडचणींचा सामना त्यांना इथे करावा लागत आहे. त्यांनी या संदर्भामध्ये न्यायालयात सुद्धा आता दाद मागण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्याचबरोबर त्यांचं वाटणीपत्र विशेष म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये झालेलं होतं, पोलिसांच्या समक्ष त्या ठिकाणी वकील वगैरे, आणि तरीसुद्धा त्यांच्यावर मोठा अन्याय झाला आहे. त्यांनी सगळी कहाणी सांगितली. आता यामध्ये कारखान्यानं सुद्धा जिम्मेदारीनं नियमावलीचं पालन करत जे काही नियम आहेत नियमानुसार या सगळ्या प्रकरणाला सामोरं जायला पाहिजे. याच्यावर कोणावरही अन्याय होऊ नये याचीसुद्धा दक्षता इथं आता कारखान्यानं सुद्धा घेतली पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की समोरच्या पार्टीचं म्हणजे ज्यांच्यावर यांनी आरोप करतायत त्यांचंही काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की त्यांनी नेमकं काय म्हणतात आणि त्यांच्याकडून असं नेमकं का होतंय, त्यांचं या प्रकरणावर सगळं काय म्हणणं आहे हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. आपण त्यांना सुद्धा चर्चा करून प्रयत्न करू की ते सुद्धा म्हणणं मीडियाच्या समोर या ठिकाणी आलेलं पाहिजे. प्रशासनाने सुद्धा याकडं व्यवस्थित लक्ष देऊन कोणावरही अन्याय होणार नाही याची सुद्धा त्यांनी काळजी घेतली पाहिजे. तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी भोसा, लातूर.